सप्ताहाचं नियोजन करायचं म्हटल्याच्या नंतर सर्व ग्रामस्थांची मीटिंग झाली असेल की नाही? हा, मग सर्वांचा विचार विनिमय, काय करायचं, कसं करायचं, सिस्टीम कुणाची सांगायची, मंडप कुणाचा सांगायचा, पंक्ती कोणी घ्यायच्या, या ठिकाणी नियोजन कसं करायचं, यजमान कुणाला करायचं, चहा कुणाकडे द्यायचा, नाश्ता कुणाकडे द्यायचा, महाराज लोकांचं जेवण खावण कोणाकडे द्यायचं, हे सगळं नियोजन करावं लागतं. तसं सगळ्या देवांची मीटिंग झाली बघा माऊली. आणि मीटिंग झाल्याच्या नंतर म्हटले आपल्याला 1000 वर्ष श्रीमद भागवत कथेचं सत्र चालू ठेवायचं आहे. किती वर्ष? 1000 वर्ष. आपलं 7 दिवसाचं नियोजन आहे, 8व्या दिवशी काल आहे, तरी आपल्याला सुद्धा सगळं नियोजन करावं लागतं. हा, मग 1000 वर्ष कथा सत्र चालवायचं म्हटल्याच्या नंतर त्या ठिकाणी किती मोठं नियोजन त्यांना करावं लागलं असेल. सगळे ऋषी मुनी देवदेवता एकत्रित जमले आणि सगळे जमून ब्रह्माजीकडे गेले. ब्रह्माजीकडे गेल्याच्या नंतर ब्रह्माजींना सर्वांनी नमन केलं. ब्रह्माजींनी विचारलं कशासाठी आगमन झालं? सर्व ऋषी मुनींनी सांगितलं, हे पितामह ब्रह्माजी, या ठिकाणी आम्हाला 1000 वर्ष सत्र श्रीमद भागवत कथेचं करायचं आहे. हा, अशी जागा भेटली पाहिजे, अशी जागा भेटली पाहिजे की आम्हाला तिथे कुठल्याही पद्धतीचा व्यत्यय नाही आला पाहिजे, डिस्टर्ब नाही झालं पाहिजे, लाईट नाही गेली पाहिजे. तेव्हा काही लाईट होती का? हा, लाईट नव्हती तेव्हा. हा, म्हणून त्या ठिकाणी मग ब्रह्माजीने काय केलं, एक निमिष चक्र या ठिकाणी सोडलं आणि ते कुठे गेलं? नैमिषारण्यामध्ये जाऊन थांबलं. ब्रह्माजीने सांगितलं, हे चक्र जिथे थांबेल तिथे तुम्ही कथेचं सत्र चालू करा.